ट्रकमध्ये गोवंश चामड्यांची वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच गोरक्षक अमित सिंग मोगा यांनी लगेच नांदगावपेठ पोलिसांना माहिती दिली. यात पोलिसांनी 25 ऑगस्टला ट्रक ताब्यात घेतलाय. यात मनपा पशुवैद्यकीय विभागाने चामडे नमुने तपासणी अहवालानंतर पोलिसांनी 27 ऑगस्ट रोजी दोघांविरुद्ध गुन्हे दाखल केले. या कारवाईत पोलिसांनी 16 टन 13,61,745 रुपयांचे गोवंश चमडे, 40 लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण 53,61,745 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय.
गेल्या 25 ऑगस्ट रोजी नांदगावपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील नागपूर रोडवरील SR बारसमोर गौरक्षक अमित सिंग मुंगा यांनी डायल 112वर गोवंश असल्याची माहिती दिली. डायल 112वर माहिती मिळताच नांदगावपेठ पोलिसांनी धाव घेतली. अशात पोलिसांनी UP 25 ET 4772 क्रमांकाचा ट्रक ताब्यात घेतला. पोलिसांनी तस्लीम अहमद हजूर अहमद, वय 32 वर्ष, राहणार Bareilly, उत्तर प्रदेश याला ताब्यात घेतले. वाहनात 16 टन किंमत अंदाजे 13,61,345 रुपये म्हशीचे चामडे असल्याने त्यातील नमुने मनपा पशुवैद्यकीय विभागाला देण्यात आले. यात अहवाल प्राप्त झाल्यावर जप्त केलेले चामडे हे गोवंशचे असल्याचे निष्पन्न झालेत. अशात पोलिसांनी दोघांविरुद्ध कलम 223, 325, 3 BNS, 5 ब, 5 C, 9 A, महाप्राणी संरक्षण अधिनियम 1995, 105, 117, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 188, 429, 34 भादवीसह गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत पोलिसांनी 53,61,345 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय.